नमस्कार मित्रांनो, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला, आज आपण हे बघा, तुम्ही पाहू शकताय माझ्या हातामध्ये ह्या आज आपण चिंबोरी खेकडी पकडायचा bhotada आणलेले. तर आज आपण आहे ना चोंडींवरती चाललेलो चिंबोऱ्या खेकडी पकडायला. तर बघा, आज आपल्याला या भोतडामध्ये किती चिंबोऱ्या खेकडी भेटणार आहेत ना, तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज आपण चिंबोरी खेकडी पकडायला ह्या bhotada आणलेले. तर या भोतडामध्ये आपण कसे चिंबोऱ्या खेकडी पकडणार आहेत, तर व्हिडिओ कुठे स्किप न करताना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि चिंबोऱ्या खेकडी आपल्याला किती भेटतात पाहूया. तर हे बघा, आता आपण आहे ना या चोंडीमध्ये आपला bhotada टाकणार आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये ना खेकडींना जाण्यासाठी आपण मासं टाकणार आहेत खायला, म्हणजे वास लागल्यानंतर ते आतमध्ये जातील. तर आता आपण या भोतडामध्ये ना मासं टाकणार आहेत. तर चला, हे बघा, आता खेकडी पकडायसाठी ना आपण हे बघा ही चिंबोरी खेकडी घेतलेली मेली, ही आता ठेसून आणि हे मासा आपण हे बघा ह्या जुगाडामध्ये टाकणार आहेत आपण, म्हणजे यांचा वास लागल्यानंतर ही चिंबोरी खेकडी आतमध्ये जाईल. तर आपण याचे ना हे बघा असं ठेसा करून घ्यायचा बारीक, म्हणजे त्याला जास्त वास येतो ते. हे बघा, आणि चिंबोरी खेकडीचा ठेसा आतमध्ये टाकायचा. हे बघा, हे मासे आहेत ना, हे माशाला सुद्धा जास्त वास असतंय, त्याच्यामुळे ते लगेच खेकडे आतमध्ये जातात. हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकलेले. आणि हे बघा, हे आहे चिंबोरी खेकडी जायचा हा त्याचा दरवाजा. हे बघा, हे बघा असं आहे, कारण याच्यातून खेकड जाते आणि हे बघा इकडून आतमध्ये निघत, तर तिला परत बाहेर येता येत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण जुगाड केलेले. पाहूयात आज आपल्याला किती खेकडी भेटत आहे का. बघा, ह्या प्रकारे जे वर वर दरवाजा निघू नये म्हणून हे असे बांधून घ्यायचे. हे बघा, हे असं पॅक बांधून घ्यायचा, असा हा जुगाड बनवलेले. तर आता आपण चोंडमध्ये सोडणार आहोत. पाहू आपल्याला चिंबोरी याच्यामध्ये किती भेटत आहे. हे बघा, आणि ना आपला जुगाड पाण्याला वाहून जाऊ नये म्हणून आपण त्याला ही रशी बांधणार आहेत. एकदम पॅक रशी बांधायला लागणार आहे, नाही तर ना पाण्याने जर वाहून गेला तर आपली परत हा जुगाड भेटणार नाही आपला. हे बघा, आता अशा प्रकारे आपण बांधलेले, आता आपण पाण्यामध्ये सोडणार आहे. तर चला, हे बघा, आता हा आपला जुगाड आपण त्या चोंडीमध्ये सोडणार आहेत. हे ना जास्त चिकट झालेले, त्याच्यामुळे असते जायला लागत आहे. त्या साईडला आपण ठेवू, कारण त्या ठिकाणी जास्त पाणी हालत नाही, त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपला जुगाड आपण ठेवू. हे बघा, ह्या कुठल्या जागेमध्ये ना सोडू आपला जुगाड आपण. ते पूर्ण बुडायला पाहिजे, वाहून नाही गेला पाहिजे. त्या बुडत का नाही? टाकायच लागेल का? तर मित्रांनो, आपला जुगाड आहे ना पाण्यामध्ये उपवतोय, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये ना दगड सोडायला लागणार आहे लहानशी, कारण दगड टाकल्याशिवाय हा बुडणार नाही. हा बरं का, आपण आहे ना याच्यामध्ये एखादी लहान दगड टाकण्यासाठी ना उपवतोय, त्याच्यामुळे दगड टाकायला लागणार आहे.
हे जरा गाळ झालंय. कधी पण खेकड निघू शकते याच्या आता. लय गाळ झालाय. इकडे परत दगड बांधूया पुढे समोर. आता बघा.
तर हे बघा, आपलं ना जुगाड पाण्याने जाऊ नये, वाहून म्हणून आपण ना या ठिकाणी बांधून टाकणार आहे त्याला. नाही जमत, निघत निघत आहे. काही जमलं नाही, यालाच बांधून टाकू आता आपण झाडालाच, म्हणजे मग पॅक होऊन जाईल आपला जुगाड. किती पाऊस आला तर निघणार नाही. ओके. हा, जसा टाकला ना का डायरेक्ट चोंडी मध्ये. आता आपला चिंबोरी जाण्यासाठी आपण हा जुगाड चोंडीमध्ये ठेवलेले आहे. तर आता आपण 4 ते 5 वाजता म्हणजे संध्याकाळी आपण काढणार आहेत. पाहू आपल्या जुगाडामध्ये आपली किती खेकडी भेटते.
तर चला मित्रांनो, जुगाड आपण न्यायला आलेलो आहे. पाहूयात आपल्या जुगाडामध्ये किती खेकडी पडल्यात त्या. तर बराच उशीर झालाय, आता आपण 5 वाजलेले आहेत. तर पाहूया आपल्या जुगाडामध्ये आपल्याला किती खेकडी भेटतात आज. तर आता ना आपण आपला जुगाड काढून पाहू. तर बघा, आपला जुगाड आहे ना, तर बघा आपण या ठिकाणी ठेवलेल्या रेषा बांधून. तर पाहू ना आता आपण किती खेकडी पडलेले ते आता. तर या ठिकाणी ना जरा आऊत राहिला तर आपल्याला एकदम आस्ते उतरावं लागणार, एकदम चिकट आहे या ठिकाणी लय. तर बघा, आता आपला जुगाड आपण काढून पाहूया.
आपला दिवसाच्या पेक्षा ना रात्री खेकडी जायसाठी ना मित्रांनो सोप्पा, कारण ज्या रात्रीचा खेकडी सगळ्या बाहेर निघत आहे ना. बघू आपल्या जुगाडामध्ये खेकडी गेलेत का नाही. ही दगड बांधली होती आपण बुडायसाठी, ते आता आपल्याला सोडायच लागणार आहे. आपण वरतीच घेऊया आधी, ते जरा अवघड आहे. ते काय आपण पूर्ण खोलल्याशिवाय आपल्याला समजणार नाही याच्यामध्ये खेकडे आहेत का नाही. आता आपण वरतीच घेऊ मित्रांनो. चला पाहूया आपल्या जुगाडामध्ये खेकडी गेलेत का नाही. ही दगड एकदा काढली ना म्हणजे मोकळा होईल. चला उभा करूया, उभा करू आपण, आधी उभा करून घेऊ. आता याच्यातून काय दिसायला मार्ग नाही बाहेर, आतमध्ये आहे का नाही मग समजेल आपल्याला हे काढल्यानंतर. हा चला आता आता पूर्ण सोडून झालंय, आता आपण काढून पाहू. आहे एक तर आहे, एक तर आहे, एक तर आहे मित्रांनो. आपल्याला इथे एकच गेले काय, एक दोन गेल्या, दोन तीन गेल्या तर या ठिकाणी बघा थांबावर का आपल्याला दिसतात या ठिकाणी किती खेकडे गेलेत पाहू आपण. एक दोन तीन चार खेकडे तर गेल्या बघा मित्रांनो आपल्या जुगाडामध्ये. अशा प्रकारे आपल्या या भोतडामध्ये आपण चिंबोरा खेकडे पकडलेल्या का. चार गेला, चार, हा चार गेला का, चार गेला, चार.
ते काय चार गेला का?
आईला एक लय जबर गेले रे.
ती एक मारून टाकली वाटते तिने त्या मोठीनं. दोन बार खाल्ला रे, है ना? दोन तीन बार खाल्ला का?
बरे आहेत. चालून तर झालाय.
हा बरं, धर बरं इथे. काढ बरं.
संगीतच.
हा मग काय मोडावा का मोडीतो नाही तर मग ती परत फोडून काढील हा.
हा.
आस्ते आस्ते काढ, नाही तर ना जायला चोंडी मध्ये उडेल.
एक एक काढ ना.
एक एक काढ बाहेर धरतो या.
ती ती जर गेली तर.
दोन बार खाल्ला, एकच जास्त मोठी हा. पिशवी मध्येच मोडून घ्यावा है ना.
संगीतच ठेवू ना.
हा कुठे आहे ते? फक्त शिंगडच मोडायचं म्हणजे मग त्या फोडणार नाही एक मेरीला. असा काहीतरी काढ पकाड, बरीच मोठी हा. बघा ह्या आपल्या बोताडामध्ये एवढ्या मोठ्या चिमोऱ्या खेकडी गेले आता. ही सगळ्यात मोठी आहे, बाकीच्या बारक्या. जर का चोडीत उडाली ही खाली जाईल जाईल. चार का पाच आहेत? पाच आहेत. ती एक मारून टाकली डायरेक्ट काय?
तर याच्यात जास्त भेटतो.
काय?
आपण पाणी पार खपत आला का मासं त्यांचा उपसायचो दोन्ही दुराच्या.
कुठं? त्याला दगडी जास्त पाहिजे, ते दगडी जास्त आहेत ना ते टाकायला पाहिजे. त्या मोठ्या खिकण्यास मारून टाकली वाटते ती.
नाही का?
असं असेल. एक राहिली ना.
मग.
हा ते काय एक राहिली. मुर्या मासा गेला काय? <laughs> त्याच्यात मुर्या मासा सुद्धा गेलाय बघ.
तर हे बघा, आपल्या या भोतडामध्ये आपण पाच खेकडे पकडलेले होता. तर चला, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.